नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षी तुम्ही जर कांद्याचं पीक घेणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आज आपण कांदा बीज प्रक्रियेचं सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर भरपूर शेतकऱ्यांना कांद्याची ज्यावेळेस बीज प्रक्रिया करतो त्यावेळेस अडचणी येतात की त्यावेळेस कोणती काळजी घ्यायला पाहिजे, कोणत्या औषधांचा वापर केला पाहिजे आणि कशा पद्धतीने कांद्याची बीज प्रक्रिया केली पाहिजे. मित्रांनो, कांद्यामध्ये जर प्रमुख समस्या जर आपण बघितली तर मर रोग हा एक प्रामुख्याने आढळणारा जे समस्या आहे ती आहे. तर मर रोग रोखण्यासाठी आपल्या कांद्याच्या बियाची जी गुणवत्ता आहे, जे अंकुरण आहे बियाचं, ते अतिशय एकसारखेपणाने आणि सदृढ झालं पाहिजे, गुणवत्ता चांगली आली पाहिजे बियाणाची. यासाठी आपण आज अमृत बीज प्रक्रिया किट जी Patil Biotechचे आहे, अत्यंत दर्जेदार प्रोडक्ट आहे, याचा आज आपण बीज प्रक्रिया तुमच्यासमोर करणार आहोत. तर चला मग सविस्तर आपण बघूया की कांद्याची बीज प्रक्रिया कशा पद्धतीने केली पाहिजे. प्रक्रियेमध्ये अमृत सीड ट्रीटमेंटचा वापर का केला पाहिजे? याच्यामध्ये 4 प्रकारचे औषधे मिळतात, अत्यंत दर्जेदार आणि आवश्यक असणारे चारही प्रकारचे औषध आहेत. याच्यामध्ये NPK कन्सोशिया आपल्याला मिळतो, 100 कोटी बॅक्टेरिया जवळपास या 250 ml मध्ये तुम्हाला मिळतात. हे जे NPK कन्सोशिया बॅक्टेरिया आहेत, तुमच्या जमिनीमध्ये जे सुप्त अवस्थेमध्ये जे खतं पडलेले आहेत, वर्षानुवर्ष तुम्ही टाकत आलेले आहात, तर त्याचं अवेलेबल करून देण्याचं काम झाडांना हे बॅक्टेरिया करतात. त्याच्यानंतर सेकंड प्रोडक्ट आहे हा ट्रायकोडर्मा. कांदा पिकामध्ये सर्वात जास्त जी समस्या आहे, मरीची समस्या, रोप मरण्याचं जे प्रमाण आहे ते कमी करण्याचं काम हे ट्रायकोडर्मा करतं. त्यानंतर आपल्या मुळांची वाढ सशक्त झाली पाहिजे, त्यासाठी ह्युमिक पावडर जे आहे ह्युमिक, ते पण या किटमध्ये आपल्याला मिळतं. आणि त्याचबरोबर वॅमिझो नावाचा प्रोडक्ट जो आहे याच्यामध्ये मायक्रोराईज आहेत जे की पांढऱ्या मुळ्यांची वाढ करतात. अशी परिपूर्ण असलेली ही Patil Biotechची अमृत सीड ट्रीटमेंट किट नक्की यावर्षी तुम्ही वापरा आणि तुमच्या जो पिकाचा आहे गुणवत्ता, एकसारखेपणा आणि क्वालिटी ही वाढवा. हे जे अमृत बीज प्रक्रिया किट आहे, ही किट एक किट आपल्याला जवळपास 10 किलो कांद्याच्या बियाण्यासाठी सफिशियंट आहे. याच्यामध्ये तुम्हाला परिपूर्ण पोषणद्रव्ये मिळतील. तर हे जे NPK कॉन्सोची बॉटल आहे, हे आपल्याला आता आपण साधारण 3 किलो बियाणं घेतलेले या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. 3 किलो बियाणाला जवळपास आपण 100 ते 150 ml हे अशा पद्धतीने टाकणार आहोत इथं NPK. हे प्रथम टाकण्याचं कारण म्हणजे जे इतर औषध पावडर औषध आहेत त्याची कोटिंग चांगल्या पद्धतीने होणार आहे.
100 ml हे घेतल्यानंतर आपल्याला हे ट्रायकोडर्मा आहे 250 ग्राम, तर हे त्याच्यानंतर टाकायचं आहे. अशा पद्धतीनं जवळपास 100 ते 150 ग्राम. त्यानंतर ह्युमल गोल्ड पावडर स्वरूपामध्ये जे ह्युमिक आहे ते घेतोय आपण 50 ग्राम. आणि सर्वात महत्त्वाचं जे आहे हे वॅमिझोन म्हणजे मायकोरायझा. मित्रांनो, फक्त पिकाची वाढच नाही तर मर रोग न थांबवता अत्यंत दर्जेदारपणे पिकाला आपल्या सुरुवातीपासून पोषण द्रव्य मिळाले पाहिजे याची या किटमध्ये पुरेपूर काळजी घेतलेली आहे. जसं की ह्युमिक आहे, NPK कन्सोशिया आहे आणि ट्रायकोडर्मा. तुम्ही पाहू शकता दोन्ही हाताने असा एकदम जबरदस्त कोटिंग या ठिकाणी झालेली आहे. पूर्ण कोटिंग बियाणाला झाली पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने एकदम जबरदस्त कोटिंग करायची आहे. मित्रांनो, तुम्हाला जर एकसारखी कांद्याच्या बियाण्याची वाढ पाहिजे असेल, गुणवत्तापूर्वक दर्जेदार कांद्याचं बियाणं वाढलं गेलं पाहिजे, यासाठी तुम्ही यावर्षी नक्की एकदा अमृत सीड ट्रीटमेंट जी Patil Biotechची आहे की याचा नक्की वापर करा.